please i've got a वाढत वर्ता जी आहे तीस रुपयावर रोज एकशे तीस गावाची यादी आपल्याला एकशे तीस गावाची यादी ते गाव रोज पंधरा पंधरा गाव त्या राहणार आहे

पत्रकारांना बोलून पाहिलेलं आहे त्यामध्येही पत्रकार आहेत मात्र मला माहीत आहे काय असतं पण तुमचं जे तुमची जे जिज्ञासा आमच्या विषयीच जे प्रेम आणि आमच्या दुसरीचे राष्ट्र बाबांच्या संस्कारांना तुम्ही जी अनुमती दिलेली आहे आणि बाबांच्या कार्याला तुम्ही एक सहकार्य करता त्याबद्दल मी तुमच्या सर्वांच्या पिंपळबाबच्या वतीने संस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो धन्यवाद देतो सेकंड गोष्ट अशी की जी काही मी इथे मी ॲक्च्युली पुण्यात असतो पण मुचा इथला आहे इथे अगोदर एक फक्त बाबांची पर्णकुटी होती झोपडी होती त्या सेवेमध्ये माझे वडील होते वडील नाही आहेत आता पण माझ्याकडे जुने या स्ट्रक्चरचे पूर्ण जुने फोटोग्राफ्स आहेत त्याचं एक मी ते फोटोग्राफ कुणाकडेच नाही सगळ्यांना कुणाकडेच नाही अगोदर झोपडी कशी होती जमीन कशी होती खोदकाम कसे करत होते गावातले लोक काम कसे करायचे बाबा आरती कशी घ्यायचे ते कसं चालायची दिनचर्या सकाळी चार पासून याच सगळं मी तिथे बायोग्राफी फोटोग्राफी लावतो त्याला पण हायलाईट करावं जेणेकरून या संस्थांचं इनिमेशन कसं झालं ते पण लोकांना कळेल आणि तुम्हालाही आणि एक स्तंभ स्तंभी आमच्यासाठी कृपा करून विनंती करतो न बघता प्लीज पत्रकार बघून विनंती करतो की रोजचं एक काम आमचं सहा तेरा या दिवसामध्ये तुमचं एक पेज राबव सगळ्या पेपर विनंती करतो जेणेकरून तळागाळातल्या गावातल्या दूर असलेल्या लोकांपर्यंत त्याचं सगळं पोहचेल आणि ते इथे येणार प्रसाद सत्संग मार्गदर्शन ज्ञान अध्यात्म या सगळ्या विषयी त्यांना आवड देईल आम बाबांचं एक मोठं टार्गेट आहे की विश्वनिर्मितीमध्ये अध्यात्मा भरून चालू अध्यात्म आणि विज्ञान आणि या अध्यात्म आणि विज्ञानमुळे आज मी बाबामुळे इथे दे आहे माझ्याबद्दल मी जास्त बोलत नाही कृपा करून मी आम्हाला सरकार एकत्र सांग थोड्या वेळापूर्वी पोलीस कमिशनरचे